रंगपंचमी खेळून पोहण्यासाठी गेलेल्या दोघा मुलांचा तोल जाऊन विहिरीत पडल्यानं दुर्दैवी अंत झाल्याची घटना एकसंभ इथं बुधवारी एकोणीस रोजी घडली आहे वेदांत संजू हिरेकुडे वय नऊ आणि मनोज काशीनाथ कल्याणी वय आठ असं मृत मुलांचे नाव आहे सदर घडलेल्या घटनेमुळं खोरेकुडे व कल्याणी कुटुंब्यांवर दुःखाचा डोंगर कोसळला या घटनेची नोंद सदलगा पोलीस ठाण्यात झाली आहे या घटनेविषयी अधिक माहिती अशी बुधवारी सकाळी रंगपंचमी खेळून बागेवाडी यांच्या शेतात असलेल्या विहिरीत वेदांत आणि मनोज हे दोघे आंघोळीसाठी पोहण्यास गेले होते उशिरापर्यंत ते दोघेही घरी न परतल्यानं कुटुंबियांनी त्यांची शोधाशोध सुरू केली दरम्यान बागेवाडी यांच्या शेतात असलेल्या विहिरीजवळ कपडे चप्पल आणि बादली आढळले यावरून दोघे मुले विहिरीत पडल्याचा संशय व्यक्त करण्यात आला यावेळी गावातील काही युवकांनी पाण्यात शोधाशोध केली असता दुपारी पहिला वेदांत हिरेकुडे याचा मृतदेह बाहेर काढण्यात आला विहिरीत पाणी भरपूर असल्यानं दुसऱ्या मनोज कल्याणी यांचा मृतदेह शोधण्याचा अडथळा निर्माण होत होता स्थानिकांनी विहिरीतील पाणी बाहेर काढून सदलगा अग्निशमन दलाच्या जवानांना पाचारण केलं तसेच औरवाड येथील वजीर रेस्क्यू फोर्सेसच्या जवानांना देखील पाचारण करण्यात आलं सदलगा आणि औरवाड येथील जवानांनी संयुक्तपणे मनोजचा मृतदेह शोधण्यास सुरुवात केली सायंकाळी मनोज कल्याणीचा देखील मृतदेह सापडला वेदांत संजू हेरेकुडे हा मूळचा केरूर गावचा रहिवाशी असून आजोळ एकसंबा इथं आजोबांच्या घरी राहण्यास व शिक्षणासाठी होता त्याचे वडील भारतीय सैन्य दलात आहेत त्याच्या पश्चात आई वडील व भावाचा परिवार आहे तर मनोज कल्याणी याच्या वडिलांचं यापूर्वीच निधन झालंय त्याच्या पश्चात आई बहीण व आजी असा परिवार आहे दोघांचे मृतदेह एकसंबा येथील सरकारी रुग्णालयात शवविच्छेदनानंतर नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आले सकाळी अकराच्या सुमारास घडलेल्या घटनेनंतर जवळपास सहा तास ही शोध मोहीम सुरू होती मनोज कल्याणी याच्यावर एकसंबा इथं तर वेदांत हेरेकुडे याचा मृतदेह केरूर या मूळ गावी नेण्यात आला ऐन रंगपंचमीच्या दिवशी घडलेल्या घटनेमुळे एकसंबा गावावर शोककळा पसरली असून हळहळ हल व्यक्त होती सदर घटनेचा सदलगा पोलीस ठाण्याकडून पंचनामा करण्यात आला यावेळी बाघ्यांची मोठी गर्दी पाहायला मिळाली